सन मराठीवरील लोकप्रिय मालिका हुकुमाची राणी ही ही मालिका आज घराघरात बघितली जाते. कमी वेळातच मालिकेने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केले. आज पाहूया हुकुमाची राणी ही मधील इंद्राबद्दल काही खास. इंद्रजित महाडिक म्हणजेच खऱ्या आयुष्यातील Akshay Patil. मालिकेत इंद्रा आणि राणी यांची जोडी दाखवण्यात आली. दोघांमध्ये सध्या तरी काही आलबेल नाही, पण खऱ्या आयुष्यातील इंद्रा त्याच्या राणीसोबत एकदम खुश आहे. अक्षयच्या पत्नीचं नाव आहे करिश्मा. करिश्मा ही फूड ब्लॉगर आहे. ती व्हेजिस्टेशन यावर वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ कसे बनवायचे याबद्दल ब्लॉग लिहिते. अक्षय आणि करिश्मा स्वतःच्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढत स्वतःसाठी वेळ द्यावा म्हणून नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी हॉलिडे एन्जॉय करतात. अक्षय याआधी बरसात आली या म्युझिक व्हिडिओमध्ये झळकला. बाकी इतिहासमध्ये या नाटकात त्याने काम केलंय. मिस्टर ठाणे ही स्पर्धासुद्धा त्याने जिंकली. कलर्स मराठीवरील सिर्फ तुम या हिंदी मालिकेत रॉकी म्हणून तो झळकला. खऱ्या आयुष्यात अक्षयला व्यायामाची विशेष आवड आहे. स्वतःला तो एकदम फिट ठेवतो. व्यायाम हा त्याचा छंदच आहे. हिंदी मालिकेतून आता हुकुमाची राणी ही या मराठी मालिकेत अक्षयला मुख्य अभिनेत्याची संधी मिळाली आणि आज अक्षय इंद्रजित म्हणून घराघरात लोकप्रिय झाला. हुकुमाची राणी ही या मालिकेतील इंद्राबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.